पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी कामगार पक्षाच्या महिला आघाडी पनवेल महानगरपालिका जिल्हाध्यक्षपदी हर्षला योगेश तांबोळी यांची निवड करण्यात आली. या निवडीबद्दल त्यांचे विविध स्तरातून कौतुक व अभिनंदन केले जात आहे. हर्षला तांबोळी आणि त्यांचे पती योगेश तांबोळी हे शेतकरी कामगार पक्षात गेल्या अनेक वर्षांपासून काम करत आहेत. त्यांच्या कैलासवासी नारायण लक्ष्मण तांबोळी या संस्थेतर्फे त्यांनी विविध उपक्रम राबवले आहेत. आरोग्य शिबिर, नेत्र तपासणी, खाऊ वाटप, धान्य वाटप यासारख्या सामाजिक उपक्रमात त्यांचा हातखंडा आहे. हर्षला तांबोळी यांची महिला जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्यामुळे त्यांचे माजी आमदार बाळाराम पाटील, माजी सभापती काशीनाथ पाटील यांच्यासह अनेक राजकीय, सामाजिक, शैक्षणिक मित्र परिवार, पत्रकार यांच्याकडून अभिनंदन केले जात आहे.
हर्षलाताई यांना पनवेल महानगरपालिका महिला आघाडीचे अध्यक्षपद भेटलेलं आहे. त्यांना संपूर्ण पनवेल महानगरपालिकातर्फे हार्दिक शुभेच्छा आणि स्वागत करत आहे. ज्या महिलेने पूर्ण भारतामध्ये मिस युनिव्हर्स, पूर्ण वर्ल्डमध्ये, भारतामध्ये, पूर्ण वर्ल्डमध्ये मिस युनिव्हर्स वुमन म्हणून त्यांना सत्कार झालेला आहे. ते पनवेल महानगरपालिकेचे नाव नक्कीच रोशन करतील हे त्यांच्याकडून आम्ही अपेक्षा ठेवतो आणि त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो की पनवेल महानगरपालिकेच्या विकासासाठी तुम्ही काम कराल. धन्यवाद.